नंतर म्हणते ना की त्यांचे चेले आहेत आमचे नवरे, मग त्यासाठी मी आमदार भावांना बी म्हणते ना की आमचे नवरे आम्हाला द्या, कमसे कम आम्ही 10 रुपये कमवते, ते 5 रुपये जरी कमवलं ना म्हणजे आमच्या ह्याच्यात 15 रुपये वाढ तरी होईल ना.
बरोबर.
मला वाटतं हे 1,500 देण्यापेक्षा ना आम्ही व्यवसायवाले आहे, माझा बांगड्याचा व्यवसाय आहे, ठेशनरी आहे, तर हे फुकटचं पैसे खाण्यापेक्षा एक लोन म्हणून जर दिलं ना बँकेतर्फे तर अतिउत्तम होईल.
बर. बर. बर.
काय महिलांना किती लोन लागतं, 1 लाखभर रुपये दिलं, आमच्या स्पेशल नवरा मोकळायचं ना, कारण त्याची सभा भरली की तो दुसरं पळतो ही.
आमदारांसाठी काय हो बर बर.
आमच्या भागात पाणी नाही,
फक्त आम्हाला म्हणतायत पाणी येईल, ते अजून काही आलेलंच नाही.
थांबा एक जण बर. हा. बर बर.
आमच्या गावाला पाणी आहे ना, मग मी मानते भाऊला मतदान करावंच लागणार, पण विकत घेऊन नाही मतदान आपल्याला करायचं.
अच्छा, ते बी प्रकार चालतोय.
हा मग ते बी प्रकार चालतो ना. काय जरा मला सांगा तुम्ही, शेण 200 म्हणजे काय, की तुला संध्याकाळी घरी काय आहे काय नाही ह्याची विचारपूस नाहीये, मग नाही चिडणार का महिला?
हा. हा. बर. बरोबर आहे.
हा बस, मग त्यांनी आमचं नवरं सोडून द्यावं असं मला वाटतं.
बर.
त्यांनी जर आमची दखल लागितली नाही तर आमच्या नवऱ्याची पाठीशी नाही लागायची.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की आमदारांनी नवरं सोडून दिलं, आमच्याकडे परत दिलं तरी बदल.
आमचं आम्हाला परत द्या, आमचं जे मतलब नाहीये ते.
तुमचे पती काय करतात?
पती माझे काय आमदारकीच करते, ते आमदाराच्या पाठीमाग बेरोजगार आहेत म्हणजे याला हा
बेरोजगार आहे.
अच्छा, म्हणजे स्किल एज्युकेशन साठी काहीच केलं नाही आमदारांनी?
काय नाही काय नाही.
बर.
गोरे काय गेलं काय म्हणजे कुठला बी आमदार मला काय म्हणायचे, खोर टिकाव गम्याला घेऊन उचला गेला का माती, अहो त्यांच्या बंगल्याचं फर्निचर करायचं सोडून तुम्हाला देणार का ते?
ते ठरवतील की त्यांचं काम आहे.
मग एक नाम केशव जरांगे पाटील स्पष्ट सांगते हो मी तुम्हाला, तुमच्या आमदाराचा मी का रुपया खाल्लाय का?
हा. नाही.
हा 200 रुपयांतर मताला मला नाही पाहिजे 200 रुपये, मी रोज कमी देतो 200 देतो, तुम्ही 400 रुपये कमी देतो रोज, तरी आम्ही दिलंय मत तुम्हाला, तुम्ही आम्हाला काय?
हा.
मग मला 24 वर्ष जर मिळत नसेल, आज 6 माणसं माझ्या कुटुंबात आहे ती, पाणी महत्वाचं पाहिजे बायकांना, का गाड्यांना काय धरून धुवायचंय का?
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी महाराष्ट्रातील विविध विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत आहे. फिरत फिरत मी आता आलेलो आहे maan khatav विधानसभा मतदारसंघामध्ये आणि या बिजवडी नावाचं हे गाव आहे. इथं मला दोन सरकारच्या लाडक्या बहिणी भेटलेल्या आहेत, त्यांच्यासोबत मी चर्चा करणार आहे. मला सांगा, तुम्हाला आले का पैसे?
हा आले ना पैसे, 2 हप्ते आले.
बर.
तिसऱ्या मला सुद्धा आले, तिसऱ्याची वाट बघतोय आम्ही.
तुम्हाला आले? बर. आता मला सांगा, हे काय 3000 आले असतील, म्हणजे 1,500-1,500 महिन्याचे. तर आता हे पैसे मिळाल्यामुळे ह्या पैशात तुमच्या मुलांचं शिक्षण, तुमचं घरचं सगळं खर्च असेल, किराणा माल असेल, तर हे सगळं परवडते का या 1,500?
नाही नाही, मला वाटतं हे 1,500 देण्यापेक्षा ना आम्ही व्यवसायवाले आहे, माझा बांगड्याचा व्यवसाय आहे, ठेशनरी आहे, तर हे फुकटचं पैसे खाण्यापेक्षा एक लोन म्हणून जर दिलं ना बँकेतर्फे तर अतिउत्तम होईल.
बर. बर. बर.
काय महिलांना किती लोन लागतं, 1 लाखभर रुपये दिलं, काय नाही थोडं टक्केवारी दिलं तर ते माघारी बी करू शकते ना.
हा. अच्छा.
कारण मान तालुका म्हणजे महाराष्ट्रातल्या बायका शक्यतो व्यवसायवाले आहेत त्या, मग परिस्थिती बिकट असल्या कारणाने आणि शेतीला कसं पाणी नसतं, मग असं तसं पोटवा लागतं ना.
बर. म्हणजे इथले परिस्थिती फार बिकट आहे शेतीची. बर.
त्यामुळे मी म्हणते की जर त्यांनी लोन सरकारी म्हणजे बँकेतून जर दिलं तर त्या हप्ता बी आम्ही फेडू शकतो आणि शिवाय भांडवल बी मिळू शकतं ना.
बर. बर.
भांडवल असेल तर व्यवसाय आहे.
बरोबर.
वडताना होते तर आम्हाला त्या 1,500ची गरज नाहीये, पण मला त्या लोनची गरज आहे.
बर, तर तुमचं काय म्हणणं?
यांनी जे सांगितलं ना तेच माझंही म्हणणं आहे.
बर,
कारण
1,500मध्ये कोणाचंच काहीच होऊ शकणार नाही.
बर,
त्यासाठी लोन दिलं असतं तर ते लोन घेऊन महिलांनी दुसरा व्यवसाय सुरू केला असता.
बरोबर.
हो, आणि तो फेडतात ही महिला.
हो, आणि परत आणखी 4 लोकांना रोजगार मिळतो.
त्यासाठी हो, त्यामुळे दुसऱ्यांनाही रोजगार मिळू शकतो त्यांनी काही नवीन सुरू केलं तर व्यवसाय.
4 लोकांना रोजगार भेटतो.
बर
त्यासाठी 1,500चा काहीच फायदा नाही, त्यापेक्षा तुम्ही लोन द्या.
बर बरोबर. तुम्ही आता व्यवसाय सुरू करू इच्छिता तर तुम्ही सरकारने अशा काही योजना आणल्यात का महिलांसाठी की त्यातून लोन मिळतंय?
अहो मी कृषी लघु उद्योगातर्फे ट्रेनिंग केले satara ला, तर डाळ पॅकिंगचं मी लोन घेतले.
हा
म्हणजे लोन करण्यासाठी जवळजवळ 2 वर्ष झालं धडपडते, त्याची 2 वर्ष झालं पूर्णपणे धडपडते मी की मला महिलांना व्यवसाय द्यायचा आहे डाळ पॅकिंगचा.
बर, किती 2 वर्ष? हा हा बर. ते विजय मल्ल्या, नीरव मोदीला त्यांना मोठं मोठं लोन मिळतंय
मी 12 आणि मग मोठं मोठं मी लय आशा नाही केलेली, पण एक 5 लाखाचं आशा केली.
मोठ्या लोकांना मोठं मिळतं, पण गरिबांना, हो, गरिबांना काहीच भेटत नाही,
आणि ते पळून जातात.
गरिबांना नाहीये, बरोबर आहे.
फक्त आशा दाखवतात.
मग 2 वर्ष झालं मी बँकेत हेलपाट मारते या, तरी सुद्धा नाही. माझं ट्रान्झॅक्शन चांगलं आहे, माझं सिबिल चांगलं आहे, तरी सुद्धा मला 5 लाख रुपये लोन भेटू शकत नाही.
बर बर
बरं मी 5-25 बायकांना म्हणते ना की बाबा मला व्यवसाय द्यायचा आहे, त्यातनं मला बी काय 2 रुपये उत्पन्न मिळेल ना, पण ते लोन भेटत नाही, करायचं काय?
हा बर बरोबर. बर
मग मला वाटतं ते लोन द्यावं, आम्ही परत फेड करू.
बर
आणि तसं बघा तुम्ही आमचं कुठे सिबिल खराब आहे का म्हणून, मग उपयोगच काय होतो ना का त्या 1,500, त्यापेक्षा आम्हाला ते 1,500 नको आहे,
बर बर.
सरकार
आम्हाला लोन.
1,500 कशासाठी दिले असतील हो? मतांसाठी का तुमचं कल्याण व्हावं म्हणून?
मी तर स्पष्ट नाही, स्पष्टच मी म्हणते मतांसाठीच
मतांसाठीच दिलेला आहे.
थांबा, एक एक जण बोला.
दिलं, मतांसाठीच हे दिलं पैसे, झालं मतदान झालं म्हणजे पुन्हा कोण विचारणार आहे?
हा बर बर बर
तर तसं नको आहे. तुम्ही म्हणता ना की तुम्ही महिला आमची आहे, मग आम्ही म्हणतो मंत्री आमचा इथं, मग लाडके भाव आहेत का नाही, मग भावाने भावासारखंच राहिलं पाहिजे बस.
हो बर, लाडके भाऊ. बर, म्हणजे बहिणीला तुकडे देऊ नका, तुम्ही मजबूत करा तिला.
तर मग मला काय म्हणायचे, हा नग नग मजबूत करा.
हा, बहिणीला काय हवंय ते विचारलं पाहिजे.
हो.
आणि कसं कष्टाचं कधी फळ मिळतं, तर आमच्याच कष्टाचं आम्हाला फळ मिळतं.
बरोबर.
फक्त तुम्ही सहकार्य काय करा की लोन सोडायचं करा.
बर
चला तुम्ही आमची फक्त चाचणी घ्या, 50,000 रुपये द्या अगोदर, ती जर व्यवस्थित फेडला मी व्याजासह हप्ते व्यवस्थित फेडलं तर तुम्ही आम्हाला 1 लाख रुपये देऊ शकता ना.
बर बर बर
मग असली योजना आणा, असली नको आम्हाला, फुकटची योजना नको ना.
बरोबर.
या 1,500 काय होऊ शकत नाही म्हणावं.
हा
महाराष्ट्रातल्या महिला दिवसाला सुद्धा 1000 रुपये कमवू शकते, त्या व्यवसायवाली महिला काय गपची बसते?
बर. हा, तुम्ही म्हणजे व्यवसाय सुरू करून दिले तर दिवसाला 1,500 कमवतील.
हा, तर 1,500 सहज कमवू शकतो असं मला म्हणायचंय, पण त्याचं लोन फक्त आम्हाला आलं पाहिजे, ही माझी कळकळीची विनंतीच आहे.
हो बर बरोबर. बर, आता हे सरकार तर, हे सरकारने तर काही दखल घेतली नाही, पण बरेचसे आमदार वगैरे हुशार असतात, तर आमदारांनी तरी काहीतरी केलं असेल महिलांसाठी वेगळे?
काय नाही काय नाही, हा आमदारासाठी नुसतं फक्त आमचं नवरं तेवढं स्पेशल आहे त्यांना मोकळं.
काहीच नाही.
हो, मी तर स्पष्ट म्हणते तुम्हाला, आमच्या स्पेशल नवरं मोकळं आहे ना, कारण त्याची सभा भरली की तो दुसरं पळतो ही बिना कामाचं.
बर, आमदारांसाठी काय? हो बर बर बर.
काहीच आमदार काय घर आणून देतोय का?
नाही.
मग आमदार म्हणतो का नाही की जनता आमची आहे, मग आम्ही का आमदाराला म्हणायचं नाही की आमचं आहे म्हणून?
बर.
नाही, तर त्यांनी आम्हाला म्हटलं पाहिजे की तुम्ही सुद्धा आमचा आहे, आम्हाला त्या पैशाची गरज नाही, आम्हाला कर्जाची गरज आहे.
बर. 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 म्हणजे नवरे आमदाराची काळजी करतात पण स्वतःच्या बायकांचे मुलं.
बायका पोरांची करणार हा की तुला संध्याकाळी घरी काय आहे काय नाही ह्याची विचारपूस नाहीये, मग नाही चिडणार का महिला?
बर. बरोबर आहे.
हा बस, मग त्यांनी आमचं नवरं सोडून द्यावं असं मला वाटतं.
बर.
त्यांनी जर आमची दखल लागितली नाही तर आमच्या नवऱ्याची पाठीशी नाही लागायचं.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की आमदारांनी नवरं सोडून दिलं, आमच्याकडे परत दिलं तरी बदल.
आमचं आम्हाला परत द्या, आमचं जे मतलब नाहीये ते.
बर.
म्हणजे आमच्या घरातलं कामधंदा सोडून ह्यांच्या पाठीमागे पळायला तुम्ही, म्हणजे आमच्या नवऱ्याने त्यांना मोठं केलं, आमदाराने आम्हाला मोठं केलं का?
हो. नाही.
हा, मग गरज
म्हणजे आमदारांनी तुम्हाला मोठं नाही केलं पण तुमच्या नवऱ्यांनी आमदारांना मोठं.
आमदाराला मोठं केलं असं मी स्पष्टच म्हणते.
बर.
हा, हे माझं म्हणणं आहे.
तुमचे पती काय करतात?
पती माझे काय आमदारकीच करते, ते आमदाराच्या पाठीमागं बेरोजगार आहेत, म्हणजे याला काय म्हणायचं,
बेरोजगार आहे.
बर.
फोकाटच्या नावकिया. मग फोकाटच्या नावकिया जर त्यांना मिळत असेल तर मग तिकडेच जा ना बाबा, कशाला तुला बायका पुरं पाहिजे ती?
बरोबर. बरं, आता आपले आमदार कसे आहेत? जया भाऊ जया भाऊ बोलतात त्यांना, भाऊ. तर हे भाऊ कसे आहेत हो? तुम्ही बघितले का त्यांना कधी भेटायला आलेत का तुमच्याकडे?
अहो कधीच नाही ना, म्हणून तर म्हणते ना की त्यांचे चेले आहेत आमचे नवरे, मग त्यासाठी मी आमदार भावांना बी म्हणते ना की आमचे नवरे आम्हाला द्या, कमसे कम आम्ही 10 रुपये कमवते, ते 5 रुपये जरी कमवलं ना म्हणजे आमच्या ह्याच्यात 15 रुपये वाढ तरी होईल ना.
बरोबर. म्हणजे 1,500 देऊ नका पण नवरे द्या परत.
मग नवरे द्या परत, चला तुमच्या मागे फिरायला आम्ही काय मोकळं नाही.
बर.
नाही तर मग भावांना एवढं सांगा की बाबा ती नवरं ठेव घरी आणि महिला घे चल तुमच्या बरोबर, तयारी आहे आमची. आम्हाला काय नको वाटतंय का जाऊन फिरत नुसतं बोंबलत खायला तर मिळतच की. मग
पण ते म्हणतात की ते जया भाऊंनी लय पाणी आणलं, तुमच्याकडे तर लय पाणी आलं असेल.
आमच्याकडे जर पाणी आलं असतं ना तर आता मी तुमच्या संग बोलली सुद्धा नसती, कवाच उलती पालती पडली असती ना ते शेतात.
हो.
हा, आलंय का आमच्याकडे पाणी?
पोवायला. हा.
येणाऱ्याला आलं असेल, आम्हाला आलंय का पाणी?
हा. इथं बिजोडीत पाणी नाही बर.
बिजवडीत पाणी आमच्या नाही, नाही नाही. आम्हाला वॉटर सप्लाय फक्त पाणी आहे, पण आम्हाला पाणी आलेलं नाहीये. त्यामुळे मी कशाला
मग शेतीचं कसं?
फक्त आंधळीपर्यंतच पाणी आलेलं आहे, त्याच्या पुढे अजून पाणी चाललं नाही.
पाणी आमच्या भागात पाणी नाही.
फक्त आम्हाला म्हणतायत पाणी येईल, ते अजून काही आलेलंच नाही.
थांबा एक जण बोला. हा. बर.
हे कुणी पाहिलं पाणी येईल का नाही?
ते तिथेच आहे अजून आंधळीमध्ये.
पण तुमचे पती काय करतात?
आमचे पती ड्रायव्हिंग करतात.
हा. नाही नाही, कोणाचं म्हणजे ते बी आमदाराबरोबर आहेत का ते तरी तुमच्या बरोबर आहेत?
हा, पण ते त्याला पोरं बाळ म्हणतात ते घरचीच आपली गाडी
थांबा.
नाही, ते घरचं सुद्धा करतात
आहे.
हा.
आणि थोडंफार आमदारांसोबत सुद्धा जातात.
बर, म्हणजे दोन्ही सांभाळून असतात.
दोन्ही सांभाळून करतात ते, कारण की आता एकांनी तरी घराचं पाहिलं पाहिजे.
हा. हा. बरोबर.
हा, त्यामुळे ते थोडंफार घरी आणि बाहेर लक्ष दोन्हीकडे देतात.
बर. आता
देणं घेणं असेल तर आमदार पाहिजे, नाहीतर आम्हाला आमदार बी नको.
बर. बर.
पाणी आणलं, पाणी आणलं कुठं? आमच्या गावाला पाणी आलं का? गावावर तेवढं आमच्या गावाला पाणी आलंय का?
बर.
आमच्या गावाला पाणी आणा मग मी मानते भाऊला.
बर.
तुम्ही ना त्या ह्याला पाणी आमचा काय फायदा केला तुम्ही?
म्हणजे आम्ही तुमच्या बर, जाऊ दे धर्म बघ.
अशी मला कुणाची टीका नाही करायची. निवडणूक तर आहे, मतदान तर द्यायचंच आहे, मतदान का सोडायचं, मतदान करावंच लागणार, पण विकत घेऊन नाही मतदान आपल्याला करायचं.
अच्छा, ते बी प्रकार चालतोय.
हा, मग ते बी प्रकार चालतो ना. काय जरा मला सांगा तुम्ही, 100-200 म्हणजे काय?
हा. हा.
आता 100-200 म्हणजे आमच्या इथल्या 8 तास बाय.
मटन बी येत नाही.
हा ना, काय एकदा मटण खाल्लं म्हणजे पुन्हा काय लागतच नाही का, तेवढंच जायचं या.
तेच की.
तर मला काय म्हणायचे की 200 रुपये म्हणजे काय? तुम्ही टीका करता का आमची?
हम्म. हम्म.
म्हणजे विजेचा फल होता.
हो.
हा, मग त्यापेक्षा आम्ही कमवतो ना 200 रुपये. मग आमच्या आम्हाला काय तुझं बोलायचं घास बी नाहीये कुठं.
हा.
तू 4 मासासोबत म्हणतो काय फुकट दिलंस काय मत?
हा.
म्हणजे हे काय राहिलं तिकडे तुझ्या 200 तिकडे होऊन दे, पांडुरंग लागू देत.
हा. हम्म.
आमच्या आम्हाला आम्ही कमवतो बी आणि खातो बी. तुम्ही आमच्या दारात जाणार, आम्ही तुमच्या दारात जाणार. हा, मतदान आम्ही द्या, म्हणजे आम्हाला योग्य वाटेल तर आम्ही मतदान देऊ.
हा.
आमच्या कोणी दादागिरी करायची नाही ना, आमच्या मतावर कोणी नवर नाही बनायचं, असं मला स्पष्ट म्हणायचं.
हो. आता हे पाणी नसल्यामुळे काय काय प्रॉब्लेम फेस करावे लागतात?
आता प्रॉब्लेम म्हणजे एकच घ्यावं लागतं. मग तेव्हा आमदार म्हणतात का बाबा काय नाही, तुम्ही भाभी घेतला एक टँकर, त्याला दिलं 200 रुपये, मग हे 200 मी देतो.
हा. बर.
असं आमदार कोणा कोणाला 200 दिल? मग त्यापेक्षा येऊ द्या ना पाणी आम्हाला.
बर.
येतंय येतंय येतंय, आता काय 10 वर्ष अजून येणार नाही, असं मला स्पष्टच म्हणायचं.
बर. आता
एवढी मोठी मला सांगा तुम्ही सभा घेतली आता त्या फडणवीस साहेबांची आंधळीला, आमचा काय फायदा?
हम्म. हं.
मग मला एक जणी म्हणली माझ्या नवऱ्याची होतं आमदारासंघ, ते गेले पुढं.
हम्म. हम्म.
ते म्हणले अहो तुम्ही चला. म्हणलं कशाबद्दल चला?
हम्म.
माझ्या नवऱ्याला पाणी येतच मग म्हणतो पळाला, मला नाही ना म्हणलं पाणी, मी कशाला त्या सभेला येऊ?
हम्म. हा.
म्हणजे माझं 200 रुपये बुडवून तुझ्या सभेला येऊ का?
म्हणजे नवरा एकतर जातोय, परत आम्ही बी जायचं का?
हा, मग मी म्हणलं 200 रुपये देते का मला इथं?
हा.
मी येते बाई म्हणलं चल. 8 तास राहणार तळण्यापेक्षा नाही म्हणलं 5 मिनिटं बसेल, काय नाश्ता पाणी मिळेल.
बर. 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 बरं.
मग तिला बोलता नाही आलं मला की बस गाडीत म्हणायला.
बर.
हा म्हणलं मला नाही पाणी येत, तर म्हणलं मी नाही येत.
बरं, आता मला सांगा, तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या समस्या सांगितल्या म्हणजे आमदाराच्या मार्फत, त्यानंतर तुम्ही महिलांच्या समस्या सांगितल्या, व्यवसायाच्या समस्या सांगितल्या.
हा
आता हे बाजूला लेकरं उभे आहेत, मी कॅमेरामॅनला विनंती करतो, ही लेकरं आहेत छोटी छोटी, आहे का नाही?
हा,
तर ह्यांच्यासाठी तरी शिक्षणासाठी आमदारांनी काहीतरी केलं असेल.
मग आता जरांगे बोंबाल काय खोटं आहे काय?
हा, हा,
हा, जरांगे बोंबाल काय खोटं आहे का? आजपर्यंत मला सांगा तुम्ही, आता मी माझं वय आहे 54, अजूनपर्यंत काय प्रगती नाही.
हा,
आता माझा पोरगा BA म्हणून मी काय करते, ड्रायव्हर की का, मग माझं बी तिसरी शिक्षण झालं, मग मी बी ड्रायव्हर आहे.
हा. पण ते तुमचं पोरगा BA आहे, मग ते नरेंद्र मोदींनी कौशल्य शिक्षण एक स्कीम आणलेली आहे. आता आमदार गोरे तर त्या नरेंद्र मोदींचेच आमदार आहेत, त्यांनी त्या कौशल्य शिक्षणाचे काही सेंटर वगैरे उघडले असतील, पोरांना स्किल एज्युकेशन मिळावं.
मिळाल तर ना, कुणाला मिळालं त्याचं नाव दावून द्या मला, मग मी म्हणेन बाबा खरंच बाकी आहे, चला माझा पोरगा लगेच टाकला तर झाला ते 33 वर्षाचा.
हा. आता स्किल एज्युकेशनसाठी काहीच केलं नाही आमदारांनी.
हा, काय नाही काय नाही, दावून द्या तेवढं मला, मग मी सांगते तुम्हाला.
बर, आता तुम्ही व्यवसाय करताय, तुमच्या महिलांसाठी स्किल एज्युकेशनसाठी काय केलं असेल की त्यांनी?
काय केलं बरं ते बांगडे मी आपली बायकांना नाही का काय सुद्धा केलं नाही.
काहीच नाही केलं.
मी तर म्हणते मला फक्त
एखादा बांगड्याचा कारखाना त्यांनी तयार करावा.
एवढं माल कुठून आणायचा?
नाही, ते त्यांनी ते ठरवतील की त्यांचं काम आहे.
अहो त्यांच्या बंगल्याचं फर्निचर करायचं सोडून तुम्हाला देणार का ते? ही मला म्हणायचे.
अच्छा, बरं, म्हणजे त्यांना काळजी त्यांच्या बंगल्याच्या फर्निचरची.
हा, आमची ना त्यांची त्यांना काळजी, त्यांना जर काळजी असते आमची तर आम्ही असं नसतो भिकासारखं फिरलो. आता मला 54 माझं वय आहे, त्या कधी गाडी माझी बघा तुम्ही, त्याच्यावर बोजा सुद्धा काय बांगडे आहेत, त्या स्टेशनरी आहे, बॉनेट वगैरे म्हणजे लेडीज शॉप आहे सर्व. मग 54 वर्षाची बाई ह्या बांधावर त्या बांधावर गाडी घालती.
दाखवा गाडी जरा.
मग फुकट घालते का?
आणि मग अहो आता तुमच्यासारखे अनेक महिला अशा आहेत की जर कारखाना इथं हे केला तर तुम्हाला
हा, जर केला तर आम्ही तर सहज काम करू शकतो ना हो.
हो.
4 रुपये मिळतील, आमची पोरं बाळ सुखात झाली.
हा.
मग गरिबांना गरीबच राहावं असं मला म्हणायचं. त्यांना मोठं व्हायचं स्वप्न नाही बघावं, ते मोठ्याचंच काम स्वप्न बघायचं का? तर ते त्याला दलाली मिळते ना, डल्ला मिळतोय. आम्हाला मिळतंय का त्याचं? काय काय मिळत नाही बे.
कुणाला दलाल मिळते?
आज मला सांगा, आता गोरे काय गेलं काय म्हणजे कुठला बी आमदार मला काय म्हणायचे, खोरं टिकाव गाम्याला घेऊन उचलाय गेला का माती, मग त्यांची कोठ्यानं संपत्ती आहे आणि आमच्यावर कर्ज आहे.
कुणाला दलाल?
हा, मग आता कर्ज फेडाय कोण आहे का?
बर
आता मी जाऊन देते कर्ज.
बर.
घर मागते त्याला 24 वर्ष झालं.
हा, हे मी माझ्या माझ्या डोक्यात आलं, हे तुमचं घर
हे आमचं घर नाहीये, हे भाड्याचं घर आहे.
अर म्हणजे हे हाय जुनाट, ते बी भाड्याचं.
हा, भाड्याचं आहे. प्रगती नाही, प्रगती आहे 2 मुलाची, मी स्पष्ट तुम्हाला सांगते.
बर.
अजून घर नाही. मग आता 24 वर्ष झालं कार्यकर्ता, मग त्याला घरकुल मिळेना त्या नवऱ्याला.
आणि नवरा तुमचा कार्यकर्ता त्यांचा
हे त्यांचे नवरे.
हा, हे मग मला काय म्हणायचंय, घरकुल त्यांच्या मिळेना.
ये दाखवा जरा त्यांचे. हा, हा. अहो, मगाशी भेटले होते ते तुम्हाला.
हो, हे त्यांचे नवरे.
मला काय म्हणायचे, घरकुल जर भेटत नसेल आम्हाला मग देऊ कुणाला?
हा. बर.
मग एक नाम केशव जरांगे पाटील, स्पष्ट सांगते हो मी तुम्हाला, करा आपली जाहिरात.
हा. हा. जरांगे पाटील माणूस चांगला आहे.
हो, असं मी तर स्पष्टच म्हणते. ते काय कोणाचा खाल्ला रुपया?
नाही पण
मग मी तुम्हाला म्हणते ना, तुमच्या आमदाराचा मी का रुपया खाल्लाय का?
नाही.
हा, 200 रुपयांतर मात्र मला नाही पाहिजे 200 रुपये. मी रोज कमी देतो, 200 देतो, मी 400 रुपये कमी देतो रोज.
हा.
का तर 200 रुपये डझन बांगडे.
बर.
आम्ही म्हणते मला त्यात एक 25-30% जर मार्जिन असेल मग काय 2 डझन बांगड्या घालून येते का मी?
हो.
10 गिराईक करून येते.
बर.
मग 200 रुपयाने किती झाले लोकांचे पैसे द्या.
बरोबर.
हा, मग काय मला कोणाला भीक मागायची गरज आहे?
हो.
नाही मला गरज आहे, मी आजची उद्या बांधू तुम्हाला पैसे मागं लागायची काय गरज आहे? तुमच्या किशाला देता का तुम्ही घर बांधून?
बर.
24 वर्षाला मी घर मागते या, पण मागं नाही कोणाच्या लागली.
हा. त्यातलं 15 वर्ष तर हेच आहेत आमदार.
म्हणून मला म्हणायचे मग 15 वर्षात आता मी आज 24 वर्षात तुम्हाला मी सांगते की घरी आहे तर मी 99ला राहायला आले, तसं मी घर मागते.
हा.
स्वतःला जागा आहे, ज्याला जागा नाही तुम्ही त्याला घर देता, ज्याला जागा आहे.
हा.
मग आता एका एकाला 3-3 घर मिळाली एकाच घरात.
बर.
माझ्या गावात तुम्हाला उदाहरण सांगते, एका माणसाला 3 वेळा घर मिळाले घरकुल का?
हा. बर. पण ते तुमचे मिस्टर त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी काहीतरी दिलं असेल की.
म्हणजे आम्ही त्या लायकीचं नाही. आता मिस्टर आहे जवळ, कशाला खोटं बोलू?
हा.
दे म्हणावं आमदाराने काय दिलंय तुम्हाला ते तेवढं द्यावं म्हणावं बायकोच्या समोर.
काय दिलं तुम्हाला? या तिकडे. हा.
म्हणजे मी बी मानते बाबा खर्च बाकी त्यांचा चेला आहे आणि ही मला दिलंय गटळून धर तुला.
हा. हा.
का मिस्टरांना दुसरी बायको आहे का तिकडे नेऊन देतोय ते? असं काय आहे का?
<laughs> आता काय माहिती.
असं अहो मी असं स्पष्ट म्हणते ना मग.
हा.
म्हणजे सकाळ संध्याकाळ माझ्याकडे मिस्टर आहे आणि गटोळ द्यावा दुसरीकडे आहे का? आहे का?
अच्छा, म्हणजे सकाळ संध्याकाळ तुमच्याकडे आणि गटोळ द्यायला आमदारकडे.
<laughs> दुसऱ्या बायकोड असं म्हणायचं आमदारांचं दिलं असेल तर, कारण आमदाराची कर्ज सेवा म्हटल्यानंतर हा असं नाही.
आमदार नाही नाही नाही. हा. अच्छा.
तर मी तर मानते ते जरांगेला मानते ना, कोणाचं घेणं नाही देणं नाही, दुरीत बोलणं आणि दुरीतच बोललं असं ना ते रस्त्यावर सुद्धा बोलू शकतं.
हा. हो. हो.
मी जर आमदाराचं 2 रुपये घेतलं मतदान द्यायला तर ते नाही म्हणणार फुकट देतीस होय, माल घेतलायस तो, आणि नाही 2 रुपये घेतल्यावर तुझा बाप तरी बोल करस, तर मग मी नाक्यावर सुद्धा बोलू शकते.
हा.
आम्ही काय तुमचं उच्चारलंय का? तुम्ही आमचं कमसे कम उच्चारलंय तरी आम्ही दिलंय मत तुम्हाला, तुम्ही आम्हाला काय? मग मला 24 वर्ष जर घर मिळत नसेल, आज 6 माणसं माझ्या कुटुंबात आहे ती.
बरं, आमदार कसा असला पाहिजे तुम्हाला वाटतं मान खटावसाठी आपला आमदार कसा असावा?
लोकांचा नाही खाणार असावा, त्यांना जनतेला बघितलं पाहिजे खाली, बाबा इथं काय चाललंय, ती का बोंबालते आपल्यापाशी, ते ऐकू जर येत नसेल तर मग कशाला म्हणायचं आमदार?
बर. बर. हा. बर.
हा, मग मी बोंबालते 24 वर्ष झालं, मग माझं जर तुम्हाला हा ऐकू येत नसेल तर मग तुम्हाला आम्हाला काय करायचे?
हा. बर.
आम्हाला आमदार बी नको, खासदार बी नको.
बर.
हा हाय बाबा आमचा अधिकार ना मत द्यायचा, आम्ही मत दिलं तुम्हाला, चला मग आम्ही मत दिलं, मग आमच्या मताचं काय मोलच नाही.
हा. बर. आता हे 15 वर्ष झालं आमदार आहेत, मग आता पुढे बी हेच राहावेत असं वाटतंय का?
आता माझ्या बोलण्यावर तुम्हाला कळत असेल ना, पुढं राहू मागं राहू काय माझं घेणं देणं आलं या.
बर. बर.
आमची जर कुठे हा काय करत नसेल तर कोणाच्या ऐकायचं? मग म्हणलं ना तुम्हाला मी जरांगेची ऐकते हाक, चला आता बस माझा पोरगा
बर. अच्छा, म्हणजे तुम्ही अच्छा, म्हणजे जरांगे सांगेल ते ऐकणार तुम्ही.
सांग ना. हो, मी स्पष्ट तुम्हाला सांगते,
पण जरांगे तर मराठा आहे, तुम्हाला काय त्यांच्या आरक्षणाचा फायदा नाही, पण तो पण चांगला माणूस तुम्हाला वाटतोय.
पण ती योग्य बोलतो, ते तिकडे काय मिळू नाही मिळू, पण बाबा ह्याच्यापाशी सत्य आहे, हे तर मला आनंद आहे त्या गोष्टीचा की सत्य बोलणारा माणूस असावं.
हा. हा. बर.
खोटं बोलून किती दिवस पसतं खोटं ते, हा नाही मग खरं बोलणारच असावं.
बर.
ते नाकात काय मिळेना असं बी मग काय न्यायचं संघ गटुड म्हणायचं आहे की मग नाही, खाली हात आहे खाली गए, हा नंगे आहे तो नंगे जाएंगे चलो.
बर. बर. बर.
पण कम से कम मला काय म्हणायचे की मला अभिमान आहे ना, कुठल्या गोष्टीचा अभिमान आहे की मी कुणाच्या नकटी मिंदी नाही, बस मला एवढंच पाहिजे ना.
धन्यवाद मावशी. बर. बर.
मग तो एक नाम केशव आहे, तर मग तुमचा मी म्हणणारे झुकते ती या जरांग्यापाशी, मग ते दूरच बोलतोय ना, माझा दुरीतला माणूस मला पाहिजे, आयरे गेरे नको ती मला.
बर. हा. बर. हा. बर. बर.
आणि जर राहिला पाण्याचा विषय, पाणी आमच्या गावाला नाही, त्यामुळे माझं अजिबात सुद्धा म्हणजे मत नाही व्यवस्थित. पाणी महत्वाचं पाहिजे बायकांना, का गाड्यांना काय धुवून धुवायचंय का, बायकांना धुवायचंय, त्यामुळे बायचा प्रश्न आहे तो पाण्याचा.
बरोबर. बरोबर आहे. हा.
मग पाणी येऊ द्या आमच्या गावाला, नका आम्हाला घर नाही चाल, पण पाणी तरी येऊ द्या, पाण्याशिवाय काय चालत नसतं.
बर. बर. आणि नवरा एक परत द्या म्हणताय.
हो मग सारखाच काय का दौडलं बांधला, उठला सुटला निघाला, मी निघालो मी निघालो, टावेल उडवत काय घेऊन संध्याकाळी तिथं एवढी लोक आली होती, तेवढ्या ते आलं की तेच भूषण ऐकावं लागतंय.
हं. हं. बर.
मग ह्याला काय केलं पाहिजे?
काय सांगतात घरी आले की सभे भाऊच्या सभेला एवढी माणसं.
एवढी एवढी पब्लिक होतं, तेवढं होतं, असं तसं म्हणलं बाबा ते तुला देत असेल नाश्ता पाणी याव ट्याव चांगलं खायला मिळतंय, त्याचीच वाह वाह करत बसा. आम्हाला काय नको म्हणलं कोणी, आम्हाला रोज म्हणलं केल्याशिवाय खाया नाही, रोज एखाद्या बांधायला जायचंय, तर तुझ्या नादाला लागून आमचं काय करायचं?
बर.
हा.
धन्यवाद. तुम्ही jaykumar gore आमदार यांच्याविषयी फार चांगल्या भावना व्यक्त केल्या. हे तुम्ही मान तालुक्यातल्या सगळ्या महिलांच्या वतीनं सगळ्या महिलांच्या ह्या भावना आहेत असं आता मला वाटायला लागलंय. धन्यवाद.